बालभारती कथाविश्व छान अशी कथा राणीची झोप एक होता राजा त्याच्या राणीला झोप येत नसे पराची गादी दिली तरीही तिची तक्रार असेच राजाने प्रधानाला बोलावले आणि विचारले परांची गादी असूनही झोप येत नसेल तर काय करावं प्रधान म्हणाला महाराज मी एक उपाय सुचवतो कोणता राजाने अधीरतेने विचारले प्रधान म्हणाला महाराज गादीवर फुलं अंथरावीत आपल्या बागेत जाईजुईची खूप फुलं आहेत फुलांच्या कळ्या संध्याकाळी खुडायच्या आणि गादीवर अंथरायच्या रात्री त्या कळ्या फुलतील शांत झोप येईल राणी फुलांच्या गादीवर झोपू लागली तरी तिला शांत झोप येईना ती राजाला म्हणाली माझ्या पाठीला रात्रभर काहीतरी टोचत होतं राजाने बिछाणा पाहिला त्यावर जाईजुईच्या सुकलेल्या फुलांखेरीज दुसरे काहीही नव्हते तेव्हा राजाने विचारले तुला काय टोचत होतं सुकलेल्या फुलातून न उमरलेली एक कळी राणीने उचलली आणि म्हणाली पाहिलीत न ही उमरलेली कळी ही टोचल्याशिवाय कशी राहील यापुढे मी इथं राहणार नाही असे म्हणून तिने माहिती जाण्याचा हट्टच धरला राजाचा इलाज झाला त्याने राणीच्या प्रवासासाठी खास जहाज दिले प्रवास सुरू झाला एक दिवस अचानक वादळ आले वादळात जहाज फुटले पण राणीला एक ओढक्याचा आधार मिळाला ती किनाऱ्याला ला लागली तिला तेथे कोणीच ओळखत नव्हते भुकेने तहाणीने राणी व्याकुळ झाली एका म्हातारीला तिची दया आली तिने तिला घरी नेले खाऊ पिऊ घातले म्हातारी धरणावर मोलमजुरी करत होती राणी देखील तिच्याबरोबर धरणावर काम करू लागली दिवसभर कष्ट केल्यामुळे रात्री चटईवरही तिला शांत झोप येऊ लागली एक दिवस धरणाचे काम त्या देशाचा राजा आला राणी तेथे काम करत होती तिचा वेश बदलला होता तरी त्या राजाने तिला ओळखले तो राजा तिचा भाऊच होता त्याने तिला घरी नेले काही दिवस माहेरी राहून राणी सासरी आली आता तिची झोपेची तक्रार राहिली नव्हती ते पाहून राजाला समाधान वाटले तो गमतीने म्हणाला तुला कळी टोचत होती ना राणी चटकन म्हणाली मला कळी टोचत नव्हती टोचत होता माझा आळशीपणा राणीची झोप बोध घेण्यासारखी कथा कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या भारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद